सातारा शहरात गांधी मैदानावर उदयनराजे श्री या भव्य शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला खासदार उदयनराजे भोसले, मुळशी पॅटर्नचे कलाकार रमेश परदेशी, गायक उत्कर्ष शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. कलाकारांच्या आग्रहास्तव खासदार उदयनराजेंनी आपली कॉलर उडवताच स्पर्धेसाठी उपस्थित जनसमुदायाने एकच जल्लोष केला. Imtiyaz Mujawar, V M news Marathi, Satara.
छत्रपतींच्या विषयी बोलावंच वाटतं. कार्य असे शिवरायांचे नाही कोणास जमायचे, कार्य असे शिवरायांचे नाही कोणास जमायचे, म्हणून नाव घेतात त्यांचे मस्तकाचे आमचे नमायचे. आणि असा एकच राजा मिळाला होता महाराष्ट्राच्या मातीला, मावळा म्हणून शोभले त्याने अठरा पगड जातीला. धन्यवाद महाराज साहेब, धन्यवाद.
आणि आपल्यासमोर पिट्याभाई येत आहेत आणि ते काय करतायत ते बघा. जोरदार टाळ्या, स्वागत करूया रमेश परदेशी यांचं.
नमस्कार. महाराज साहेबांची माफी आधीच मागून घेतो, कारण महाराज साहेब असताना मी डायलॉग मारणं म्हणजे अवघड आहे, कारण डायलॉगचं पेटंट महाराज साहेबांकडे आहे. आणि मला आज खूप भारी वाटतंय महाराज साहेब की जगातला सर्वात मोठा जो सेलिब्रिटी आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांबरोबर म्हणजे साक्षात छत्रपतींबरोबर आज मला इथं उभं राहायला मिळालं, आयुष्याचं सार्थक झालं. आणि एकदा फक्त तुमची साईन झाली पाहिजे. मी डायलॉग मारतोच कारण मी मुळशीवाला आहे, पण वर्ल्ड फेमस स्टाईल झाली नाही तर इथं आलेला सगळा जनसमुदाय नाराज होणार. महाराज साहेब एकदा झाली पाहिजे.
खतरनाक.
अरा खतरनाक महाराज साहेब प्लीज.
एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की नहीं सुनता. Style style.
धन्यवाद महाराज साहेब. वर्ल्ड फेमस स्टाईल आहे, मिलियन बिलियन व्ह्यू ते बाकीच्या रील्स स्टारला असतील, पण हे जे आहेत ना हे व्ह्यू जगात कधी मोजता येऊ शकत नाही, कारण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. महाराज साहेब तुमच्या परवानगीने फक्त एक ओळीचा डायलॉग आहे मुळशी पॅटर्नचा, जो सिनेमा आम्ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवला होता की ज्यांनी ज्यांनी जमिनी विकल्या आणि त्यानंतर त्यांची झालेली वाताहत, तर त्या सिनेमाचा डायलॉग हे बाकी दुसरा म्हणणार नाही, तुम्ही आहात म्हणून सांगतो. पैलवान, शेती विकायची नसती हो, शेती राखायची असती. आणि परत एकदा महाराज साहेबांची माफी मागतो.
बस, हा खरा आहे, हा हा खरा आहे. धन्यवाद, धन्यवाद.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, Royal Biryani and Caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.